S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी तसेच त्याची लागण होऊ नये यासाठी आपल्यातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या वतीने आर्सेनिक अल्बम थर्टी या होमिओपॅथिक औषधाचा वापर करावा अशी शिफारस केल्याने अकोले तालुक्यातील गणोरे ग्रामपंचायतने या औषधाचे वाटप सुरू केले आहे. कोरोना या आजारावर प्रतिबंधात्मक लस अजूनही तयार नसून विविध आरोग्य विभागाच्या तज्ज्ञांकडून मात्र एक गोष्ट जाहीर करण्यात आली आहे की कोरोना या विषाणूचा जास्त प्रभाव हा मनुष्याच्या रोगप्रतिकारशक्तीवर अवलंबून आहे. ज्याची रोगप्रतिकारशक्ती कमी त्यास हा आजार लवकर होत असल्याने संशोधनात स्पष्ट झाल्याने माणसाच्या रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी होमिओपॅथिकने आर्सेनिक अल्बम थर्टी या औषधाची निर्मिती केली असून त्यास आयुष मंत्रालय भारत सरकारने देखील मान्यता दिल्याने ठिकठिकाणी प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी या औषधाचा वापर होत आहे. त्यामुळेच अकोले तालुक्यातील गणोरे ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व कुटुंबियांना या औषधाचे वाटप करणे कामास सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी, अंगणवाडी सेविका, कर्मचारी, मदतनीस आदींनी घरोघरी जाऊन या औषधांचे वाटप केले आहे. एस एन न्यूजसाठी गणोरे तालुका अकोलेहून राजेंद्र आमरे.
मी एकनाथ ढाकणे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आयुष मंत्रालय भारत सरकार यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आणि ग्रामस्थांची कुटुंबाची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आर्सेनिक अल्बम या ज्या होमिओपॅथिक गोळ्या आहेत त्या ग्रामपंचायतीनं एक हजार कुटुंबासाठी गोळ्या खरेदी करून त्याचं वाटप आज सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत ठराविक नागरिकांना गोळ्यांचं पाकिट देऊन वाटप करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे कोरोनाचा प्रादुर्भाव आणि त्यावर उपाययोजना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुटुंबांना एक संरक्षण म्हणून ह्या गोळ्यांचं वाटप अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या मदतीनं हे घरोघर जाऊन वाटप करण्यात येणार आहे. त्याचा डोस कसा घ्यायचा, त्याची माहिती पुस्तिका, त्याचे ते सर्व विवरणपत्र त्या कुटुंबाला दिलं जाणार आहे आणि सहा दिवसामध्ये हा डोस पूर्ण करून ग्रामस्थांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, कोरोनापासून बचाव होण्यासाठी ग्रामपंचायतीनं हा एक छोटासा स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. त्याचं सर्व ग्रामस्थांमधून त्या.